नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या khol charcha या चॅनलवर. आज जगाच्या पाठीवर रोजच्या रोज अगदी तासाभरात, मिनिटा मिनिटांमध्ये असंख्य असे गुन्हे घडत असतात, पण काही मात्र सदैव एक कोडं बनून राहतात. अशीच एक घटना पंधरा मे दोन हजार आठ साली उत्तर प्रदेशच्या नोएडामध्ये घडली. त्या ठिकाणी जे हत्याकांड घडलं ते आजवर कुठेही घडलं नसावं. चौदा वर्षीय मुलगी aarushi talwar आणि त्यांच्याच घरात राहणारा, काम करणारा पंचेचाळीस वर्षाचा नेपाळी नोकर हेमराज ह्या दोघांच्या मर्डरने संपूर्ण देश हादरला होता. मूळ गुन्हा जितका संशय, भीती, तर्कवितर्कांच्या जाळ्यात गुरफटलेला आणि बहुचर्चित, तितकीच त्याची सुनावणीही अनुमानांच्या, संशयाच्या फेऱ्यात अडकलेली अशी विलक्षण पार्श्वभूमी लाभलेल्या आरुषी खून खटल्याचा निकाल नऊ वर्षांनी लागला. पुरेशा पुराव्याअभावी संशयाचा फायदा देत अलाहाबाद उच्च न्यायालयाने आरुषीच्या मात्यापित्यांना नुपूर आणि राजेश तलवार यांना निर्दोष ठरवले. सादर केलेले पुरावे न्यायालयीन छाननीच्या कोटीस उतरत नाहीत. तसेच सीबीआय न्यायालयाने दिलेला तलवार दाम्पत्यास दोषी ठरवणारा निकाल हा विपर्यस्त असल्याचा आरोपीच्या वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरत उच्च न्यायालयाने सीबीआय सारख्या उच्चस्तरीय तपास यंत्रणेच्या कार्यपद्धतीवरच या निकालाद्वारे कठोर भाष्य केले. सोळा मे दोन हजार आठ मध्ये झालेल्या तलवार दाम्पत्याच्या आरुषी या चौदा वर्षीय मुलीच्या मृत्यूचे गूढ या निकालामुळे आणखीच गडद झाले होते. घराच्या गच्चीवर रक्ताच्या थारोळ्यात सापडलेल्या आरुषीची हत्या कुटुंबातील नोकर हेमराज यानेच केल्याची शक्यता वर्तवली जात असतानाच हेमराज याचाही मृतदेह दुसऱ्याच दिवशी सापडल्याने गुंतागुंत वाढली होती. दिल्ली नजीक असलेला नोएडा हा विभाग गेल्या काही दशकात थरारक गुन्हे मालिकांसाठी ओळखला जात होता. आरुषी हत्या प्रकरण याच हद्दीतले होते. प्रकरणातील गुंतागुंत वाढल्यानंतर त्याचा तपास दिल्ली पोलिसांनी हातात घेतला होता. या तपासात आरुषी ऑनर किलिंगचा बळी ठरली असावी आणि या हत्येत तिचा आणि या हत्येत तिच्या मात्यापित्यांचाच हात असावा अशी थेरी पुढे आली. आठवडाभरातच तलवार दाम्पत्याला दुहेरी खुनाच्या आरोपावरून अटकही झाली होती आणि काही काळातच हे प्रकरण तपासासाठी सीबीआयकडे वर्ग झाले. कृष्णा या नोकरालाही अटक करण्यात आली होती. तपासादरम्यान या दाम्पत्याची लाय डिटेक्टर आणि नार्को चाचणीही झाली. या दोन्हींतून ठोस असं काही हाती लागलं नाही. कृष्णाची देखील सुटका झाली. तरीही सीबीआयचा क्लोजर रिपोर्ट अमान्य करत सीबीआय न्यायालयाने तलवार दाम्पत्य मुख्य आरोपी म्हणून खटला चालूच ठेवला. फेब्रुवारी दोन हजार अकरामध्ये राजेश तलवार यांच्यावर एका सहकैद्याने हल्ला केला. सीबीआय न्यायालयानेही या दाम्पत्यावर समन्स बजावले. गाझियाबादच्या सीबीआय न्यायालयाने पाच वर्षांनंतर नोव्हेंबर दोन हजार तेरामध्ये या दोघांना दोषी ठरवत जन्मठेप सुनावली. त्यावरील अपिलाच्या सुनावणीत अलाहाबाद उच्च न्यायालयाने उपरोक्त निकाल त्यानंतर दिला होता. या संपूर्ण प्रकरणात सीबीआयची सीबीआयची तपास यंत्रणा तसेच गाझियाबाद न्यायालय यांनी आकस प्रदर्शित केला आणि तलवार दाम्पत्यास आरोपीच्या पिंजऱ्यात उभे केले होते. इतकेच नव्हे तर गुन्हेगार ठरवून सजाही भोगायला लावली. हा त्यांच्या वकिलांचा युक्तिवाद जसाच्या तसा न्यायालयाने स्वीकारलेला नसला तरीही त्यांच्याविरुद्ध ठोस पुरावे नसल्याचे मान्य केले. या प्रकरणाबाबत उलटसुलट चर्चाही पाहायला मिळाल्या होत्या. काही राजकीय हिशेबही यामागे असल्याचे बोलले गेले होते. तपास यंत्रणा सतत काही ना काही रोमांचक तपशील माध्यमांना पुरवत राहिल्या होत्या. ऑनर किलिंगच्या शक्यतेमुळे गूढ वाढले होते. मेघना गुलजारसारख्या संवेदनशील दिग्दर्शिकेला या प्रकरणावर चित्रपटही काढावा वाटला हेही विशेषच. या घटनाक्रमामुळे मूळ घटनेइतकीच उत्सुकता आणि थरार तलवार दाम्पत्याविषयी कायम राहिला. न्यायालयीन निर्णयामुळे त्यावर आता पडदा पडला होता. तरीही आरुषीच्या मृत्यूचे गूढ शेवटी थोडेसुद्धा कमी झाले नव्हते हे मात्र निश्चित होतं. आणि अशा प्रकारे ह्या गूढ रहस्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये आवर्जून कळवा आणि अशाच रहस्यमयी बातम्या किंवा घटना जाणून घेण्यासाठी आपल्या khol charcha या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन बातमीसोबत. बातम्या घाबरवण्यासाठी नाही तर फक्त सतर्क राहण्यासाठी.